दुकानात आहे, दुकानात. वेद कुठे आहे? वेद घरी गेला. इकडे आहे दिनेश. हाय कर.
हाय.
ची पेरणी आता इथे होणार आहे या शेतामध्ये. याला कुळीत म्हणतात. आणि अशा प्रकारे काय सांगाल तुमच्या या टेक्नॉलॉजीबद्दल? मी काय सांगाल लहान मुलांना, असं काय करू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजून गेलेले आहेत आणि गावाकडची शेतीची कामं बहुतेक झालेली आहेतच, पाहू शकता भात कापणी वगैरे. आणि चला आपण जाऊया आज कुळीत पेरणी कशी करतात ती पाहण्यासाठी. आमच्याच साईडच्या शेतामध्ये कुळीत पेरणी करत आहेत. तर इकडे आहे वरची घडशेवाडी, इकडे हा रोड गेलेला आहे आणि हा समोर गेला आहे तो तिकडे खालची घडशेवाडी, गुरुवाडी त्या साईडला. आणि इकडे उजव्या साईडला इकडे पाखाडी गेले, ही वरची जुलवाडी, खालची जुलवाडी इकडे गेले. तर याच वाटेने आपण जात आहोत. उजव्या साईडला आपल्या इकडे घर आहे पाहू शकता, आणि डाव्या साईडला तिकडे कुळीत पेरणी सुरू आहे, तिकडेच आपण जाणार आहोत. पाहू शकता तिकडे बाबा वगैरे आहेत, तिकडे कुळीत पेरणी सुरू होत आहे. तर चला जाऊया. इकडे मानस कुठे जाते? मानस कुठे जातोस? दुकानात आहे, दुकानात. वेद कुठे आहे? वेद घरी गेला. इकडे आहे दिनेश. हाय कर.
हाय.
तर हे दोघं जण भाऊ आहेत, दिनेश भाईजे आणि मानस भाईजे. ते दुकानात जात आहेत. आणि हा आपला व्ह्यू पाहू शकता गावाकडचा. संध्याकाळची वेळ आहे आणि कुळीत पेरणी तिकडे सुरू आहे. तिकडे ज्या कोपऱ्यामध्ये शेत आहे ना, त्या या शेतामध्ये कुळीत पेरणी सुरू आहे. तिकडे बांधावरती तुरीची झाडं दिसत आहेत आणि गावाकडचा सुंदर व्ह्यू इथे पाहायला मिळतोय. आणि इकडे पायवाट आहे, ही पायवाट जाते तिकडे, त्याला दाखवतोच. इकडे पाहू शकता कशा प्रकारे भात कापून झाल्यावर इकडे माच केलेला आहे. माचावर कापलेले भात पेंड्या वगैरे ठेवलेले इथे पाहायला मिळत आहेत. हे सर्व भाईजे परिवार आहेत, घडशी परिवार या पलीकडे आहेत. तर चला पाहूया कुळीत पेरणी. इकडे बारक्या भाज्या आहेत, धोंड्या भाज्या आहेत, कुळीत पेरणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर चला पाहूया. आणि मित्रांनो इकडे पाहू शकता गावठी कुळीत इकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. याची पेरणी आता इथे होणार आहे या शेतामध्ये. संध्याकाळची वेळ आहे, शांत वातावरणामध्ये नांगरणी सुरू आहे आणि हीच कुळीत पेरणी होणार आहे. पाहू शकता कुळीत, याला कुळीत म्हणतात.
इकडे वरची घडशीवाडी यांचं सभागृह पाहायला मिळत आहे आणि या साईडला हा रोड गेला आहे माखजन. इकडे बांधाच्या डाव्या साईडला तुरीची झाडं पाहू शकता कशा प्रकारे लागलेली आहेत, एकदम हिरवीगार पाहायला मिळत आहेत. समोरच ड्रायव्हरांची गाडी पाहायला मिळत आहे, ते म्हैशीवाले ड्रायव्हर आहेत त्यांची गाडी आहेत. इकडे भाईजे परिवाराची घरं इकडे पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, काही क्षणात तिन्ही सांज होईल. इकडे धोंड्या भाईजे पाहायला मिळत आहेत नांगरणी करताना, इकडे बारक्या भाईजे पाहायला मिळत आहेत कुळीत पेरणी करताना पाहू शकता. या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग कामावरून घरी परतताना पाहायला मिळत आहेत. जुवलेवाडीतली मंडळी आहेत कामावरून आता घरी येत आहेत आणि इकडे आमची कुळीत पेरणी सुरू आहे. झालं आता 5 मिनिटात होईल. मित्रांनो, इकडे आवळ्याचं झाड आहे आणि या आवळ्याच्या झाडावर एकच आवळा लागला होता आणि तो आपल्याला मिळाला आहे. हा दाखव, इकडे आला अथर्व आणि वेदांत तांबे आणि अथर्व भाईजे. नवीन रॉकेट बनवलं आहे, काडी आणलेली आहे आणि तिला लावलेलं आहे किटकॅट. अरे पुन्हा एकदा माचीस आणि रॉकेटचा एकजीव होतो का आणि रॉकेट उडतं का पाहूया.
लगेच असं उडून पळतो.
किटकॅट
लागला.
आणि अशा प्रकारे काय सांगाल तुमच्या या टेक्नॉलॉजीबद्दल?
काय नाही, तुम्ही पण वापरून बघा, झालीच तर सांगा.
काय नाही आणि काय सांगाल लहान मुलांना, असं काय करू नका, है ना?
हा, फुकटचे जातात.
आणि अशा प्रकारे आजचं काम इकडे संपन्न झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच Comment करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इकडे लहान मुलं खेळत आहेत. स्वस्तिक आहे स्वस्तिक. आणि तिकडे आहे शौर्य आणि तिकडे आहे प्रांजल. शौर्य आणि प्रांजल लहान मुलं खेळत आहेत टायरनी. कुठे गेला टायर? खाली गेला. सुट्टी पडली तुम्हाला? सुट्टी पडली दिवाळी? सुट्टी पडली? हाय कर.
हाय.
इकडे स्वस्तिक आहे स्वस्तिक आणि शौर्य. सुट्टी पडली काय? किती दिवस सुट्टी?
एक तारखेला शाळेत जायचंय.
परत जायचंय?
हा.
कशाला? कायमची नाही सुट्टी पडली? कायमची पडली? हा, वरनं गाड्या येतील सावकाश आहे शौर्य, वरनं खालनं गाड्या येतील, सावकाश जा.
ओ बाबा.
टायर छोटा माणूस छोटा. साईडला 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 गाडी आली. स्वस्तिकच्या पप्पांची गाडी आली स्वस्तिक. चला बाय बाय. मुलं खेळतात, संध्याकाळची वेळ आहे. इकडे स्वस्तिकचे बाबा आले आहेत आणि कुत्रा. तर इकडे कोकणातील आपलं घर पाहायला मिळत आहे, पाहू शकता कशा प्रकारे आहे. आणि इकडे चवली वगैरे पेरलेली आहे, इकडे भेंडी वगैरे लावलेली आहे, तिकडे चिकूचं झाड पाहायला मिळत आहे, इकडे पपई आहे, काजू आहे, तुरीची झाडं आहेत, इकडे सुद्धा तुरी पेरलेली आहेत, आपले चवली वगैरे पेरलेली आहे, पाहू शकता.